आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. EPS-95 पेन्शन वाढ होणार निश्चित, आता कर्मचाऱ्यांना मिळणार हा मोठा फायदा, जाणून घ्या सर्व माहिती. 10 मे 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. भारतातील लाखो पेन्शनधारकांसाठी EPS ही महत्त्वाची सामाजिक सुरक्षा योजना. ही योजना खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न प्रदान करते, जेणेकरून ते सन्मानपूर्वक जीवन जगू शकतील. अलीकडेच EPS-95 pension योजनेत काही महत्त्वाचे बदल जाहीर करण्यात आले आहेत, ज्यांचा निवृत्ती वेतनधारकांना लक्षणीय फायदा होण्याची अपेक्षा आहे. या बदलामध्ये पगाराच्या कॅपमध्ये वाढ, पेन्शनच्या रकमेत वाढ आणि किमान पेन्शनमध्ये वाढ यांचा समावेश आहे. EPS-95 pension योजना काय आहे? EPS pension योजना 1995. EPS-95 हा कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFOद्वारे प्रशासित सामाजिक सुरक्षा कार्यक्रम आहे. ही योजना खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न देते. EPS-95 EPFO हे सदस्य असलेल्या किमान 10 वर्ष सेवा केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. योजनेअंतर्गत कर्मचारी आणि नियोक्ता दोघेही योगदान देतात, पेन्शन फंड तयार करतात. ह्या निधीतून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मासिक पेन्शन मिळते. EPS-95चे फायदे. नियमित उत्पन्न. EPS-95 निवृत्तीनंतर नियमित उत्पन्नाचा स्रोत प्रदान करते. पेन्शनधारकांना त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यास मदत करते. आर्थिक सुरक्षा. ही योजना पेन्शनधारकांना महागाई आणि इतर आर्थिक आव्हानांना सामोरे जाण्यास मदत करते. कुटुंबाला संरक्षण. EPS-95 योजनेत पेन्शनधारकाच्या मृत्यूनंतर कुटुंबातील सदस्यांनाही पेन्शनचा लाभ मिळतो. कर लाभ. EPS-95मध्ये केलेला योगदान आयकर कायद्याअंतर्गत कर लाभ देखील देतात. EPS-95 नवीन पेन्शन अपडेट 225 2025 महत्त्वाचे बदल. केंद्र सरकारने केंद्रीय अर्थसंकल्प 2025मध्ये EPS-95 pension योजनेत अनेक महत्त्वाचे बदल सुचवले आहेत. पेन्शनधारकाचे जीवनमान सुधारण्याच्या उद्देशाने हे बदल करण्यात आले आहेत. झालेले बदल पुढीलप्रमाणे. पगार मर्यादित वाढ. EPF आणि EPS-95 अंतर्गत वेतन मर्यादा 15,000वरून 21,000 करण्याचा प्रस्ताव आहे. यामुळे जास्त पगार असलेल्या कर्मचाऱ्यांना EPS-95चा लाभ मिळू शकेल. पेन्शनच्या रकमेत वाढ. नवीन वेतन मर्यादा लागू केल्यामुळे कमाल पेन्शन 7,500वरून 10,050 पर्यंत वाढू शकते. त्यामुळे निवृत्ती वेतनधारकांना अधिक मासिक उत्पन्न मिळेल. किमान पेन्शनमध्ये वाढ. ती सध्याच्या 1,000वरून 7,500 प्रति महिना करण्याचा प्रस्ताव आहे. ज्या पेन्शनधारकांना कमी पेन्शन मिळते, त्यांच्यासाठी हा बदल अत्यंत महत्त्वाचा आहे. महागाई भत्ता DA. पेन्शनधारकांना नियमित DA देण्याचा योजना आहे. यामुळे पेन्शनधारकांना महागाईच्या प्रभावांना सामना करण्यास मदत होईल. मोफत वैद्यकीय सेवा. निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत आरोग्य सेवा देण्याचा प्रस्ताव आहे. पेन्शनधारकांसाठी हा मोठा दिलासा असेल, कारण ते कोणतीही चिंता न करता त्यांच्या आरोग्याचा गरजा पूर्ण करू शकतील. पेन्शन गणनेतील बदल. मागील 60 महिन्याच्या सरासरी पगाराच्या आधारे पेन्शनची गणना करण्याचा प्रस्ताव आहे. यामुळे ज्या कर्मचाऱ्यांचा पगार गेल्या वर्षात वाढला आहे त्यांना जास्त पेन्शन मिळेल. EPS-95 योजनेतील पात्रता निकष. EPS-95 योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांनी खालील पात्रता निकष पूर्ण केले पाहिजेत. EPFOचा सदस्य. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचा EPFO सदस्य असणे आवश्यक आहे. सेवेची किमान लांबी. कर्मचाऱ्याने किमान 10 वर्ष सेवा केलेली असावी. वय 58 वर्ष. किंवा कर्मचाऱ्यांचे वय 58 वर्ष असावे. जर कर्मचारी वयाच्या 50 वर्षानंतर निवृत्त झाला तर तो कमी पेन्शनसाठी पात्र असेल. नियमित योगदान. कर्मचाऱ्यांनी नियोक्ता दोघांनीही EPS-95मध्ये नियमितपणे योगदान दिलेले असावे. EPS-95 पेन्शनची गणना कशी करावी? EPS-95 पेन्शनची गणना खालील सूत्राच्या आधारे केली जाते. पेन्शन बरोबर पेन्शनपात्र वेतन सेवा कालावधी 70. येथे पेन्शनपात्र पगार तो कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या 12 महिन्याच्या सरासरी पगार इतका असतो. सेवेचा कालावधी हा कर्मचाऱ्याने दिलेल्या सेवेचा एकूण कालावधी आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन 21,000 असेल तर त्याने 30 वर्ष सेवा केली असेल तर त्याची मासिक पेन्शन खालीलप्रमाणे असेल. 21,000 गुणिला 30 अधिक 70 बरोबर 9,000. EPS पेन्शनसाठी अर्ज कसा करावा? EPS पेन्शनसाठी अर्ज करण्यासाठी कर्मचाऱ्यांनी खालील चरणाची पालन करणे आवश्यक आहे. EPFO कार्यालयाशी संपर्क साधा. सर्वप्रथम तुमच्या जवळच्या EPFO कार्यालयाशी संपर्क साधा आणि EPS-95 पेन्शनसाठी अर्ज मिळवा. अर्ज भरा. अर्जातील सर्व अत्यावश्यक माहिती योग्यरित्या भरा. आवश्यक कागदपत्रे संलग्न करा. सर्व आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत संलग्न करा, जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खाते तपशील आणि सेवा प्रमाणपत्र. अर्ज सबमिट करा. भरलेला अर्ज EPFO कार्यालयात आवश्यक कागदपत्रासह सबमिट करा. EPFO तुमच्या अर्जाची छाननी करेल आणि तुम्ही पात्र असल्यास तुमचे पेन्शन सुरू केले जाईल.